यानं अनेक वेळेला अशा प्रकारच्या कमजोऱ्या फेटाळून लावल्यात. आज तशा प्रकारची बॅटिंग होईल का? डान्सिंग डाऊन the wicket उडवलाय, क्षेत्ररक्षक आहे परंतु त्याच्या आवाक्याच्या बाहेर चेंडू निघून जातोय. वन बाउन्स सीमा पार, चौकार. वाह वाह वाह, काय बॅटिंग केली आहे. फुलटॉस होता आणि क्षेत्ररक्षक सुद्धा होता, परंतु त्या क्षेत्ररक्षकाला दिलाय चकवा आणि चेंडू जातोय वन बाउन्स सीमा पार. आता एक चेंडूचा खेळ झालाय आणि 6 धावा डबल कव्हर जोडल्या गेल्यात. निलेश आणि बापू, एक तेरी तो एक मेरी. एकीकडे महाबली आहे तर दुसरीकडे आपल्याला बाहुबली बघायला मिळतोय. काय घडेल? निलेश एक मिश्रित गोलंदाज, slower one, cutter, leg cutter सुद्धा या गोलंदाजाकडे आहेत. हा, यावेळेला बैठक उडवायची होती, अपील तर जोरदार केली आहे आणि पंचांकडे अगदी आशावादी नजरेनं बघितलं जात आहे आणि पंचांचा इशारा आलाय. Yes, it is a wicket out. विकेटचं पतन, पहिला आणि महत्वाचा झटका लागतोय बापूच्या रूपात मानाचीवाडी या संघाला.
आम्ही केली, आम्ही ते व्हेज खायचं होतं. नाही, आजारी आहे ना मी, तर डॉक्टर बोलला का बाहेरचं नको खाऊ, दाल खिचडी खाऊ, दाल खिचडी.
या आयोजनामध्ये पुन्हा एकदा एक रॉयल एंट्री झाली आहे. लक्ष्मण शेठ मानपूरचे हे रहिवासी यांचं या स्पर्धेच्या दरम्यान खूप खूप स्वागत. मी विनंती करतो या दादा व्यासपीठावर लक्ष्मण शेठ, आपलं या स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष सहर्ष स्वागत. पहिली विकेट गेली आहे. पहिली विकेट गेल्यानंतर नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय वैभव. वैभव माने, महाराष्ट्र पोलीस म्हणून कार्यरत असलेला हा एक होतकरू तरुण आणि आता बॅटिंग सध्या आपल्या गावासाठी करायची आहे. तुम्ही कोणत्या हुद्द्यावर आहात, तुम्ही काय करताय याच्यापेक्षा तुम्ही गावासाठी क्रिकेटच्या मैदानात कितपत देताय हे बघणं खूप गरजेचं असतं. या वेळेला बॅटची कडा लागली होती जरूर, डोक्यावर जाणारे हात सगळं काही कहाणी सांगून गेले त्या बॉल पाठीमागची. आणि इथं सत्कार होतोय लक्ष्मण शेठ यांचा शुभ सत्कार आपल्या आयोजन कमिटीच्या वतीने करण्यात येतोय. मी त्यांचा पुन्हा एकदा ऋणी आहे. अशाच प्रकारचं क्रिकेटवरचं प्रेम आणि आमच्यावरचं प्रेम आमच्यासोबत जोडून राहू द्यात. बॅटची कडा लागून गोशांगी क्षेत्रात चेंडू गेला. वैभव बॅटिंगसाठी आला. बापूस अगदी लवकर बाद झाला. त्यानंतर मात्र आता वैभव आणि विशाल ही जोडी मैदानाच्या आतमध्ये खेळतीये. तर दुसरीकडे निलेश, पहिले बॉल काही अवांतर होते जरूर, प्रेशर मधले होते जरूर, परंतु हे प्रेशर पूर्णपणे फेटाळून पुन्हा एकदा निलेश आपल्या ट्रॅकवर धावायला सुरुवात झाली आहे.
ए, तिकडे बस की तू.
यावेळेला हलक्या हाताने खेळला, गॅपमध्ये चेंडू आहे जरूर, काव कॉर्नरला सागर उपलब्ध आहे, त्यानं अडवलाय तो फेकेपर्यंत. नक्कीच एक धाव कंप्लीट केली आणि एका धावेनं पुन्हा एकदा धाव फलक पुढे सरकतोय, जाऊन पोहोचतोय ते तब्बल 8 या आकड्यावर.
8.
8 धावा. निलेश गोलंदाजी, पहिले 2 अवांतर, त्यानंतर चौकार आला, परंतु पुन्हा एकदा कमबॅक केलाय. कमबॅक तुम्ही कोणत्या बॉलला करताय हे महत्वाचं नसतं, कमबॅक करणं गरजेचं असतं आणि कमबॅक झाला. विशाल आहे, विशालची बॅट लागली हलकी कडा, अजून एक धोक्याची घंटा, विकेटचं पतन, अजून एक झटका बसतोय मानायची वाडी या संघाला. आणि आतापर्यंत चेंडूंचा खेळ झालाय तो तब्बल 6
1, 2, 3, 4, 5.
5 चेंडूंचा खेळ झालाय, एक चेंडू अजून बाकी आहे. 5 चेंडू मध्ये धावा झाल्यात त्या 8 आणि एक गडी, सॉरी 2 गडी बाद झालेत. बापू बाद झाला, विशाल बाद झाला. ओपनिंगची पेअर आता मात्र फुटली गेली आहे, दोघंही डगआउट मध्ये गेले आहेत. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला अनिकेत, जर्सी नंबर 17, तर दुसरीकडे वैभव आतमध्ये उभा.
येत नाही.
अजूनही 13 चेंडूंचा खेळ बाकी आहे. या इनिंग मधला या 13 मध्ये जेवढ्या धावा जास्त येतील तेवढं कमवण्याचा प्रयत्न सध्या मानायच्या वाडी संघाचा असेल. स्ट्रायकिंग एंडला अनिकेत, नवीन बॅटर, राऊंड विकेटने पुन्हा एकदा एक चालाक चतुर गोलंदाज निलेश. हलक्या हाताने खेळलाय, क्षेत्ररक्षक स्वतः पॉपिंग आपल्या क्रीजमध्ये धावतोय आणि धोक्याची अजून एक चोरली आहे. क्षेत्ररक्षक पुन्हा एकदा धावेल आणि अजून एक चोरली आहे. अशा 2 चोरल्यात. गरज होती का या थ्रोची?
बघले
कधी कधी अतिउत्साह तुम्हाला धोक्यात टाकतो आणि यावेळेला धोका झाला 2 धावेचा.
कुठं आहे?
धावसंख्या जाऊन पोहोचते 10 या आकड्यावर. 6 चेंडूंचा खेळ झाला, एक ओव्हर संपतीये, 10 धावा धावफलकावर लागतायत. 2 गड्यांच्या मोबदल्यात या 10 धावा जोडल्या जातात. स्वतःच्या बॉपिंग क्रीज, स्वतःच्या फॉलोथ्रू मध्ये हा चेंडू होता, त्याच्यानंतर थ्रो थोडासा खराब झाला, तोपर्यंत 2 धावा धावून घेतल्या. चांगल्या पद्धतीने या धावा चोरल्या गेल्यात.
35.
पुन्हा एकदा एक चांगला गोलंदाज, अष्टपैलू खेळाडू आकाश माने गोलंदाजीच्या मार्कवर. एकीकडे वैभव आहे, दुसरीकडे अनिकेत आहे. पहिला बॉल
तुला काय सांगलंय नाही
शॉर्ट पिच, चांगला फटका खेळलाय. सागर डीप मध्ये तैनात आहे, त्याच्या ढेंगेतून जातो हा ढेंगे फरार, चौकार.
ते म्हणतो दोन्ही
चालाक असणं गरजेचं आहे, तत्पर असणं गरजेचं आहे, चिकाटी पाहिजे तुमच्यात.
ब्लॅक
आणि या वेळेला सागर थोडासा सुस्त बघायला मिळाला आणि बॉल मात्र ढेंगेतून गेलाय चौकार. वैभवच्या बॅटमधून चौकार आलाय. धावा येणं गरजेचं आहे. डीप स्क्वेअर लेगला एक चौकार आलाय. आता उर्वरित 5 चेंडूंचा खेळ बाकी आहे. धावा 14 या आकड्यावर जाऊन पोहोचतायत. राऊंड विकेटने पुन्हा एकदा आकाश माने.
यावेळेला सोडून दिलाय, थोडासा पडताळला, बाहेरचा बॉल आहे, पंच अगदी वळतायत, मेहुना स्टाईल मध्ये दर्शवतात. Yes, it is wide ball. या वाईड बॉलना अजून एक धाव फलकामध्ये ऍड केली जाईल एका धावेची. धाव फलक चालतं राहिलंय, बोलतं राहिलंय आणि हे चालवण्याचा प्रयत्न फलंदाजांच्या माध्यमातून वारंवार केला जातोय. आता गतिशील टाकायचा होता, इथं सुद्धा दिशा से हटके तो पडेंगे फटके. वाईड प्लस एक, अजून दोन धावांची मोहर जो उठली जाईल. मानाचीवाडी संघ सध्या डगआउट मधून हेच सगळ्यांचा मनसुबा असेल की धावा येणं गरजेचं आहे. त्या बॅटने उद्या, त्या एक्स्ट्रा येऊ द्या, त्या लेग बायच्या येऊ द्यात किंवा बाईटच्या येऊ द्यात, धावा येणं गरजेचं आहे आणि धावा येत आहेत. राऊंड विकेटने पुन्हा एकदा आकाश, थोडीशी दिशा भरकडलाय, दिशा महत्वाची आहे, लाईन थोडस आता मात्र चेंज करावी लागेल. आता अगदी बॅटच्या खालचा बॉल होता, रनआउटसाठी चान्स आणि इथं काय घडतंय? आळस माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू आहे आणि इथं मात्र डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता आणि वैभव मात्र सुरक्षित पॉपिंग क्रीज मध्ये गेलाय. जीवदान मिळालंय वैभवला. आता वैभव हे जीवदान कशा पद्धतीने खेळेल?
आई जाऊ
राऊंड विकेटने पुन्हा एकदा आकाश, स्ट्रायकिंग एंडला बॅट्समन आता अनिकेत जाऊन पोहोचतोय. चांगला बॅट्समन आहे.
वाढवली वाटतं. आणि मी इथून काय केलं
शॉर्ट पिच उडवलाय, हवाई फायर केलाय जरूर, उंची आहे, लांबी नाहीये, क्षेत्ररक्षकाकडून जजिंग चुकीचं, वन बाउन्स कलेक्शन झालंय आणि दोन धावा सुद्धा मिळत आहेत. जजिंग व्यवस्थित झालं नव्हतं, झेलसाठी संधी जरूर होती, परंतु यष्टीरक्षक सॉरी क्षेत्ररक्षक थोडासा पुढे निघून आला आणि तोपर्यंत बॉलचा बाउन्स झालाय आणि दोन धावा धावून घेतल्यात. अनिकेत पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळेल, चांगली बॅटिंग चालू आहे. या वेळेला फुल लेनचा बॉल आडव्या बॅटने खेळायचा होता, फुटवर्क नव्हता सध्या बॅट्समनचा आणि डॉट बॉल आलाय.
आणि एक नाही आकाश आहे.
राऊंड विकेटने पुन्हा एकदा आकाश,
आता बस क्लिअरिटी पण बरोबर बॅटिंग जाम झालं.
या वेळेला चांगला फटका, परंतु ताकद नाहीये, उंची जास्त आहे, सनी आहे खाली, म्हणजे चुकीला माफी नाही. विकेटचं पतन, झटका क्रमांक 3 मैदानाच्या बाहेर. शॉट तर चांगला होता, त्याच्या पाठीमागचं टायमिंग सुद्धा प्रॉपर झालं होतं, परंतु ताकद थोडीशी कमी पडली आहे आणि उर्वरित काम सनीनं मात्र चोख पद्धतीनं पार पडलाय. जसा सत्काराचा नारळ स्वीकारावा तसा मात्र हा झेल स्वीकारला आणि अजून एका खेळीचा अंत केला. नवीन बॅटर
कोण गेला भावा? विनायक, विनायक गेला.
विनायक नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. Jersey number 74.
Bottle की घे.
कोण
20.
टीम गाणं त्याला ते टीम जमतं का मग?
20 धावा डबल कव्हर जोडल्या गेल्यात. आकाशचा हा पुढचा चेंडू. यावेळेला बॅकफुटवर जाऊन खेळायचा होता, थोडासा बॅट लेट स्विंग झाली आहे, तोपर्यंत बॉल निघून गेला आणि डॉट बॉल षटक संपतंय. षटक समाप्तीनंतर संघाची धावसंख्या आपल्याला बघायला मिळते
आता किती आलं?
फोन करून सांगते मी तेच, मी कॅम्प्युटर बघतो.
डॉट का? डॉट ना? डॉट आहे, डॉट. 20.
कुठला?
20 धावा, 20 वर धावसंख्या आता स्थिरावती आहे. 12 चेंडूंचा खेळ झाला, उर्वरित एका षटकाचा खेळ बाकी आहे, 6 चेंडूंचा खेळ बाकी आहे आणि आता गोलंदाजीच्या मार्कवर कोण येईल?
अरे स्क्रीनवर चांगलं दिसतंय.
श्रीकांत बघायला मिळतोय. वैयक्तिक पहिल्या संघासाठी शेवटचं षटक, जिथं आता मात्र धावसंख्येची गरज आहे. आता सध्या मानाचीवाडी संघाचा इरादा असेल की किमान 15 धावा या जर ओव्हरमध्ये आल्या तर मात्र एक चांगला स्कोअर होऊन जाईल. यावेळेला लोव्हर फुल टॉस, अगदी मात्र पायात बेड्या ठोकणारा बॉल आपल्याला बघायला मिळाला. स्ट्राईट बॅटने खेळण्याचा प्रयत्न सध्या वैभवचा होता, परंतु बॅट आणि बॉलचा संपर्क झालेला नाहीये. मागचा पाय जितल्या तिथेच आहे आणि त्याचमुळे मात्र हा शॉट व्यवस्थित बसलेला नाहीये. डॉट बॉल आला. पुढचा चेंडू पुन्हा एकदा ओव्हर the विकेटने श्रीकांत. यावेळेला डान्सिंग डाऊन the wicket, स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये चेंडू अडवला, फेकी फेकी केली नाहीये तोपर्यंत एक धाव कंप्लीट झाली आहे. या एका धावेनं पुन्हा एकदा धावफलक पुढे सरकतं. 21 धावा धावफलकावर आहेत. उर्वरित 4 चेंडूंचा खेळ बाकी आहे. बघूया, एकीकडे विनायक आहे, दुसरीकडे वैभव आहे. आता मोठा फटका कोण मारेल, विनायक की वैभव? तर दुसरीकडे श्रीकांत, ज्यानं मात्र टप्पा आपला चांगला पकडलाय. आहा, याही वेळेला फुल लाईनचा बॉल, पुन्हा एकदा बॅट स्विंग अगदी मिस होतीये. बॅट बॉलचा संपर्क होत नाहीये. संपर्क नसताना नाती तुटतात. या वेळेला बॅट आणि बॉलचा संपर्क नाहीये तर धावा कशा येतील? धावा येत नाहीये. धावसंख्या जिथल्या तिथे उभी राहतीये. 21 धावा, उर्वरित 3 चेंडूंचा खेळ. बॅटिंगसाठी विनायक. यावेळेला सुद्धा तसाच प्रयत्न जाग्यावरून बॅट स्विंग करण्याचा. बॅट आणि बॉलचा अजिबात संपर्क नाहीये सध्या तरी, नजर नाहीये बॉलवर विनायकची. आणि इथं मात्र अजून एक डॉट बॉल. एक एक डॉट बॉल मॅच मध्ये विषाचं काम करतो, म्हणजे एक डॉट बॉल एका विषासारखा हा शेवट शेवटला घातक साबित होतो.
दोन बॉल.
आणि या वेळेला बघूया आता श्रीकांतची गोलंदाजी. अजून एक चांगला बॉल, आता मात्र यष्ट्यांचं घेतलं चुंबन, विकेटचं पतन, अजून एक विकेट डगआउटच्या दिशेने.
बॅट्समनच संपले.
शेवटचा बॉल पुन्हा एकदा बॅटची कडा लागली होती. एक धाव घेण्याचा प्रयत्न झाला आणि प्रयत्न सुद्धा सक्सेसफुल झाला. दुसऱ्या धावेसाठी जागा सोडली आणि विकेटचं पतन. शेवटच्या चेंडूवर आली आहे एक धाव. या एका धावेला धावफलक जाऊन बसते 22 या आकड्यावर. आता जिंकण्यासाठी 23 धावांचं माफक आव्हान आपल्याला बघायला मिळते आंब्रोग या संघासमोर. आंब्रग संघासमोर 23 धावांचं आव्हान आहे. याच्यानंतरचा सामना आपल्या बघायला मिळतोय. एकीकडे श्री विटलाई 11 काहीर संघ तर दुसरीकडे नवलाई स्पोर्ट्स हुंबरवाडी संघ. दोन्ही संघांना विनंती करतो या लगेच टॉस का बॉस या मंचावर, जिथं मान्यवरांच्या शुभ हस्ते या सामन्याचा नाणेफेक केला जाईल. 18 चेंडूंचा खेळ झाला, 22 धावा धावफलकावर जोडल्या गेल्या. 23 धावांचं माफक आव्हान सध्या आंब्रग संघासमोर ठेवण्यात आलं मानायची वाडी या संघाच्या वतीनं. मी विनंती करतो मानायची वाडी संघ आपलं क्षेत्ररक्षण लगेच सजवून घ्या, जिथं आपण जोडूया टॉस का बॉस या मंचावर. एकीकडे काहीर तर त्यांच्या विरुद्ध हुंबरवाडी संघ. एकीकडे आपल्याला बघायला मिळतोय टीम काहीर तर त्यांच्या विपक्षमध्ये हुंबरवाडी संघ. दोन्ही संघांना खूप खूप शुभेच्छा. सामना 3 षटकांचा असेल, एक ओव्हर तुम्हाला पॉवर प्लेची बघायला मिळेल. सुनील दादा आपल्या शुभ हस्ते या सामन्याचा नाणेफेक करण्यात यावा. टॉस जिंकलाय काहीर या संघानं आणि 3 षटकांचा सामना, काय निर्णय?
एक एक मिनिट, त्याने ते आहेत मागितलं. ते आम्ही जिंकला टॉस.
ओके ओके सॉरी, हुंबरवाडी संघाने नाणेफेक जिंकलाय. 3 षटकांचा सामना, समोर काहीर संघ आणि काय करण्याचा निर्णय असेल?
मी बॉलिंग घेईन पहिल्यांदा.
बॉलिंग करण्याचा निर्णय. तुम्ही बघता सकाळपासून मॅचेस थोडे लो स्कोरिंग होतात आणि अशामध्ये समोरच्या संघाला कितीपर्यंत थांबवाल?
आम्ही आमचा ट्राय देऊ. आमची ह्या वर्षी पहिलीच टुर्नामेंट आहे. असं काय एक तो पण संघ आम्ही काही त्यांच्याशी खेळलो, तो पण मजबूत आहे, तर आम्ही ट्राय करू आमचा बेस्ट.
ओके ओके, शुभेच्छा खूप खूप. बॅट जर टॉस जिंकला असतास तर काय घेतला असतास?
बॅटिंगच घेणार होतो आम्ही, कारण आम्ही पण नवीन सुरुवात केलेलं आहे, त्यामुळे आमच्यासाठी पण हा सामना महत्त्वाचाच आहे.
ओके, म्हणजे जे पाहिजे होतं तेच मिळालंय आणि आता कितीपर्यंत मारशील?
सध्या तर आमचं टार्गेट ते 40 यामध्येच आम्ही बनवण्याचा प्रयत्न करणार आहे.
ओके, दोन्ही संघांना खूप खूप शुभेच्छा. लगेच जाऊयात मॅचच्या दिशेने. एकीकडे आंब्रग संघ खेळतोय तर दुसरीकडे मानायची वाडी संघानं 22 धावा जमवल्या, 23 धावांचं आव्हान आहे. News from the centre, Humbarwadi संघ won the toss and he choose ball first. 22 धावा जमवल्या, 23 धावांचं आव्हान ठेवण्यात आलं. एकीकडे सनी आणि सूरज ही जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली आहे आणि सध्या गोलंदाजीच्या मार्कवर आपल्याला गोलंदाज बघायला मिळतोय. यस, प्रतीक आला. पहिली ओव्हर प्रतीकची. एक चांगला गोलंदाज. या बॉलरकडे ब्रेक नावाचा एक ब्रह्मास्त्र आहे. ब्रेक चांगला टाकतो आणि चेंडूला आतमध्ये वळवण्याची चांगली त्याच्याकडे कौशल्य आहे. आणि आता बघूया बकासूरला फसवेल का? बकासूरला फसवणं गरजेचं आहे, कारण बापू आणि बकासूर हे प्रॅक्टिसला एका ठिकाणीच असतात आणि एकामेकांसोबत अनेक वेळेला चांगलं क्रिकेट खेळलेत आणि आज एकमेकांच्या विरोधात खेळतायत. बापूला कमजोरी माहिती आहे बकासूरची, आता बकासूरला थांबवावं लागेल.
ए बाबा, आवाज तुझं
सूरज आणि सनी ही जोडी मैदानाच्या आतमध्ये खेळतीये, तर गोलंदाजीच्या मार्कवर प्रतीक.
बॅट्समन
पहिलाच बॉल यावेळेला बॅकफुटवर जाऊन एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने एक चांगला फटका खेळला. चेंडू जातोय दन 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 करत सीमा पार, आलाय चौकार.
कुणी मारला? सन्नी ना का?
बॅकफुटवर जाऊन स्वतःचा तोल सावरत थोडासा जंप करत मात्र या चेंडूला कव्हरच्या डोक्यावरून घेऊन काढलाय. चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर. खूप टाइम आहे बघा, बॅकफुटवर जाऊन एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेनं अशा प्रकारचे फटके घेणं एवढं सोपं काम नाहीये आणि सूरजकडं तेवढं टाइम आहे, कारण प्रॅक्टिस प्रॅक्टिस खूप महत्वाची असते. या वेळेला एक चांगली बॅटल बघायला मिळते. एकीकडे प्रतीक आहे, दुसरीकडे सूरज बकासूर मोना असोसिएशन. या वेळेला शॉर्ट पिच, ताकद, नजाकत, टायमिंग, टेम्परामेंट सगळं कसं ओके मध्ये आहे. चेंडू निघून जातोय सीमा पार, आलाय षटकार. कमालीचा फटका. बॅकफुटवर जाऊन पुन्हा एकदा शॉर्ट पिच प्रकारचा आणि या वेळेला मात्र ताकद दाखवली आहे. चेंडूला पाठवलंय सीमा पार, आलाय षटकार. चौकार आणि षटकार. सध्या मात्र पाडा 4चा आणि 6चा पाठ करून आलाय. पुन्हा एकदा ओव्हर the विकेटने गोलंदाज प्रतीक या वेळेला सोडून दिला. पण सवळताय, शानिशा करतायत आणि दर्शवतात हा खरा बॉल आहे. वायडर लाईन टाकण्याचा प्रयत्न थोडासा बाहेर गेला आणि अजून एक वाईड बॉल आपल्याला बघायला मिळतो. दोन चेंडूचा खेळ झालाय, 11 धावा धावफलकावर जोडल्या गेल्यात आणि इथं शानिशा पुन्हा एकदा पंच करतात. लेगी अंपायर काहेर गावचा एक वंडर बॉय अजय आपल्याला बघायला मिळतोय आणि त्याच्या समवेत अक्षय शिंदे. खरं तर हीच ताकद आहे मोरणा असोसिएशनची, कारण कोण कधी आणि कुठल्या कामाला नाही म्हणत नाही. प्रत्येक जण आपलं आयोजन असू द्यात किंवा नसू द्यात, कामासाठी तत्पर असतात आणि ह्यालाच तर म्हणतात ग्रामीण क्रिकेट. इथं माणसं खेळासाठी खेळ खेळतात. राजकारणात खेळ खेळणारे भरपूर असतात, परंतु जे खेळामध्ये खेळ खेळतो तोच मात्र यशाच्या शिखरावर जातो. या वेळेला पुन्हा एकदा शफल थोडासा झालाय आणि इथं मात्र गती पकडली आहे. आता टप्पा मिळाला प्रतीकला, उत्तर सुद्धा मिळालंय सूरजच्या बॅटिंग विरोधात. चांगल्या पद्धतीचा बॉल हाताळताना बघायला मिळालाय. यष्टीरक्षक स्वतः कर्णधार उभा आहे पाठीमाग आणि आता बघूया आता सूरज विकेट महत्वाचे. या वेळेला चांगला फटका, what shot, extra कव्हरच्या दिशेनं क्रिकेट मधला मादक सौंदर्य दाखवणारा फटका आहे. आउटफील्ड थोडीशी खराब आहे, चेंडू आतमध्ये अडलाय जरूर, परंतु शॉट अतिशय लाजवाब. धावा मिळत आहेत 2. आता बघूया धावफलक जाऊन किती वर पोहोचताय.
13 13.
13 आकड्यावर, 13 धावा बिनबाद, 13 धावा. प्रतीकवर थोडासा हल्ला केलाय पहिल्याच मॅच, सॉरी पहिल्याच ओव्हरमध्ये.
या सामन्याची हवा काढण्याचा प्रयत्न सुरूच आहे. या वेळेला ताकद दाखवली आहे. अजून एक बॅकफुटवर जाऊन तडाखा, मागच्या पायावर थोडासा भर दिला तर नंतर आपल्या मनगटाच्या साह्याने या चेंडूला पाठवून दिलं आउट ऑफ the park, सीमा पार, लांब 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 षटकार.
बोल की. नाही रे, घरी आलं सांगा.
चांगला फटका. 13 या 6 19 धावा डबल कोर जोडल्या गेल्यात.
4 पाहिजे.
उर्वरित चेंडूंचा खेळ बाकी आहे खूप सारा आणि धावांची गरज आहे 4. प्रतीक गोलंदाजीच्या मार्कवर, बघूया काय घडेल. आता बॅटची कडा लागली, एक क्षेत्ररक्षक आहे परंतु हा चेंडू डिक्लेअरच्या झोनमध्ये निघून जातोय. मिळते फक्त आणि फक्त सिंगल. या सिंगलच्या साह्याने धावफलक जाऊन पोहोचतोय 20 या आकड्यावर. जिंकण्यासाठी 3 धावांची गरज. 12 चेंडूंचा खेळ आणि 3 धावा. 12 चेंडू आणि 3 धावा रोखू शकतात का? तर होऊ शकतं, कारण अनेक मॅचेस असं पाहिलं, 12 चेंडू आणि 4 धावांची मॅच दुर्गा प्रीमियर लीग नाशिकमध्ये एक झाली होती आणि 12 चेंडू 4 बॉल तिथे डिफेन्स केल्या होत्या. आणि अशा प्रकारची जर तुम्हाला गोलंदाजी करायची असेल तर टप्पा खूप महत्वाचा आहे. टप्पा जर योग्य पद्धतीने पडला तर हा सामना पुन्हा एकदा मानाची वाडी संघाच्या बाजूने झुकू शकतो. सामना सोडून चालायचा नाही. हारतो कोण? जो प्रयत्न करायचा सोडतो. यावेळेला प्रयत्न करावा लागेल अमोल गोलंदाजीच्या मार्गवर आणि आता अमोल तो प्रयत्न करेल का?
बॉलिंगला कोण आहे?
वैयक्तिक पहिल्या संघासाठी दुसरं षटक घेऊन 30 यार्ड आता खुला करण्यात आलाय. आपल्याला बघायला मिळतं 30 यार्ड सर्कलच्या बाहेर 5 क्षेत्ररक्षक आहेत. Extra cover, long on, long off, cow corner आणि डीप स्क्वेअर लेग सजवण्यात आलंय. 3 धावांची गरज आहे आणि स्ट्रायकिंग याला बॅट्समन सनी. पहिलाच बॉल दिशा से हटके तो पडेंगे फटके. लेग स्टंप मिस करून जाणारा चेंडू, पंचांचा इशारा आलाय वाईड बॉलचा. अजून एक धाव फलकेत धाव ऍड केली जाईल आणि विजयाचं अंतर अजून कमी केलं जाईल. आधीच दुष्काळ आहे, त्यात आलेला हा 13वा महिना, धावा आधीच कमी आहेत आणि त्यात अशा प्रकारची गोलंदाजी टाळावी लागेल. आता खोलवर टप्प्याचा चेंडू, चांगला फटका, कमालीचा फटका आणि या फटक्यानं मात्र हा सामना जिंकलाय आम्रग संघानं. खूप खूप शुभेच्छा आणि हार्डलक बॅडलक टीम मानायची वाडी संघ. चांगला खेळ राहिला जरूर, परंतु इथं मात्र थोडासा कमी पडला हा संघ. याच्यानंतरचा सामना एकीकडे हुंबरवाडी संघ तर दुसरीकडे काहीर संघ. नाणेफेक जिंकून पहिल्यांदा क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय हुंबरवाडी संघाने घेतला आणि आता बॅटिंगसाठी आमंत्रित केले काहीर या संघाला. हुंबरवाडी संघ लगेच सामन्याचा चालू करायचा आहे, लगेच सामना आपला चालू करून घ्या.